ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
ज्ञानदिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे. सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. आज दिनांक 10 ऑगस्ट 2025 या दिवशी माननीय श्री सुनील तात्या काटकर, माजी शिक्षण सभापती, जिल्हा परिषद सातारा तथा जिल्हा समन्वय महायुती सातारा यांच्या वाढदिवसानिमित्त बालघरात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. प्रवीण दसके सर यांचे स्वागत. सुशील करे. प्रवीण दसके सर यांचे स्वागत. अथर्व पोतेकर करेल. ॲडव्होकेट हेमंत काटकर सर यांचे स्वागत. अक्षय गुजर सर यांचे स्वागत. निनाद पाटील सर, सुशील करे. प्रल्हाद सर यांचे स्वागत. अथर्व करे. स्वागत. Hello hello. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Sunil Tatya Katkar सरांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. तुम्हाला उदंड आयुष्य लाभावं, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत ही बाल चिमुकल्यांच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजारों साल ए मेरी ये आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
जिनका बर्थडे है आज, उनके लिए दुआ है कि आपकी स्माइल हमेशा बरकरार रहे, हर दिल में आपके लिए प्यार रहे और गमों से आपका कोई रिश्ता ना हो और किस्मत आपको खुशियां देने के लिए हमेशा तैयार रहे।
त्यांच्याबरोबर राहून हे सगळे सुनील तात्या काटकर मित्र समूहामध्ये ज्या पद्धतीनं आपण राजकारणातले जे काही डावपेच आहेत ते आपण शिकत असतो, रोज एक नवीन नवीन आपल्याला अनुभव मिळत असतो. तसाच तात्यांच्या सोबत राहून त्यांच्यामध्ये असणारे जे काही सुप्त गुण आहेत त्यांचंही देखील आपण या निमित्तानं स्मरण करून जे चांगल्या पद्धतीचे जे काही त्यांच्याकडे असणारे गुण आहेत ते आपण या निमित्तानं आत्मसात करणं हा कारण आज इथं उपस्थित असणाऱ्यांना सगळ्यांना माहिती आहे, परंतु आपल्या स्टाफसाठी जरा नवीन आहेत की गेले 15 वर्ष कुठल्याही वाढदिवसाला हजर न राहता संपूर्ण जिल्ह्यामध्ये वाढदिवस होणारा माझ्या माहितीने जिल्ह्यातला एकमेव नेता आहे. नाहीतर मी नेहमी सांगतो, ओटावर मिसरूट न फुटलेला सुद्धा कार्यकर्ता कोण बुलेटवर केक कापतोय, कोण स्कॉर्पिओवर कापतोय, कोण फॉर्च्युनरवर कापतोय, वेगवेगळ्या पद्धतीने वाढदिवस करताना आपण बघायला मिळतं. मात्र स्वतःच्या वाढदिवसाला गैरहजर राहून आपल्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण समाजामध्ये एक वेगळा आदर्श निर्माण करण्यासाठी, गोरगरिबांच्यासाठी, विद्यार्थ्यांच्यासाठी शैक्षणिक दृष्ट्या काही उपक्रम चांगल्या पद्धतीने व्हावं, आरोग्याच्या दृष्टीने काही उपक्रम चांगल्या पद्धतीने व्हावं, ही मानसिकता मनात ठेवणारा एक नेता आणि अशा नेत्याबरोबर काम करत असताना, अशा सहकार्याबरोबर काम करत असताना, अशा मित्राबरोबर काम करत असताना समाजोपयोगी काम करावं अशी भावना आमच्या सर्व मित्रमंडळीच्या मनात येऊन आज सबंध जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी चालू आहेत आणि त्याच्यातलं हे तिसरं पुष्प आहे. आज दुपारी 3 वाजेपर्यंत इव्हन संध्याकाळी शेवटचा रिमांड होमला कार्यक्रम होणार आहे, शैक्षणिक कार्यक्रम हे उद्या होणार आहे. असा भरगच्च असा कार्यक्रम होत असताना मी जास्त वेळ न घेता सर्व आपल्या मित्रपरिवाराच्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं तात्यांना या वाढदिवसानिमित्त खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आणि सर्वात महत्त्वाचं, आपला सर्वांना मित्रमंडळींना माहित आहे, गेले महिनाभर काही गोष्टी सर्वांच्या कानावर असतील तर अण्णा की सर्वांना आपल्याला माहिती आहे, काही गोष्टी आपल्या कानावर आहेत की भविष्यात बहुमान होण्यासाठी एक केंद्र सरकार स्तरावरती त्यांचा बहुमान होण्यासाठी जी चाललेली धडपड आहे त्याला यश येवो अशा तात्यांना या ठिकाणी शुभेच्छा.
आमचे जनसामान्य जनतेचे असामान्य नेते आदरणीय सुनील तात्या काटकर
यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले या तालुक्याच्या वाढदिवस या ठिकाणी पूर्ण जिल्हाभर उत्साहानं साजरा करीत आहोत. या ठिकाणी तात्यांच्या बाबतीत बोलणं या ठिकाणी फार धाडसाचं होईल, कारण तो या ठिकाणी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जनसामान्य लोकांशी ज्यांची नाळ जोडलेली आहे असे हे तात्यांचं नेतृत्व आहे. जिल्ह्याभर नव्हे तर राज्यभर कर्तृत्व असणारं तात्यांचं नेतृत्व आहे. या ठिकाणी भविष्य काळामध्ये या ठिकाणी जे जे वाढदिवस या जिल्ह्यामध्ये होतात त्या ठिकाणी तात्या गेल्यानंतर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी एक ऊर्जा आणि संबंधित वाढदिवस ज्यांचा साजरा केला जातो त्यांच्यासाठी एक पर्वणीच असते, एक चांगल्या प्रकारची देणगी त्या ठिकाणी तात्यांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत सुवर्ण काळ असतो. अशा या आपल्या लाडक्या नेत्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. आपल्या तात्यांचा एक निश्चय असतो की माझा कुठल्याही माझ्या नावाचा डामडौल नकोय मला, या ठिकाणी माझं कर्तृत्व बोललं पाहिजे. आणि खरोखरच असं आहे की तात्या हे तात्या आहेत. तात्यांना उद्याच्या कालखंडामध्ये अत्यंत निरोगी आयुष्य त्यांना लाभो, त्यांना या ठिकाणी उदंड आयुष्य त्यांना लाभो, त्यांची या ठिकाणी राजकीय भरभराट अशी सदैव उंच उंच होत राहो ही सदिच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा तात्यांना मी दिशा कमिटीच्या वतीनं या ठिकाणी दीर्घ आयुष्य चिंततो, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे छत्रपती उदयनराजे भोसले यांचे अत्यंत निकटचे सहकारी, ज्यांना आपण सावली म्हणतो महाराजांची, असे सुनील तात्या यांचा आज वाढदिवस साजरा होतो या ठिकाणी. जो अविश्रांत धडपड करतोय असा आमचा मित्र राजेंद्र बर्गे. उपस्थित सर्व मित्रांनो, मला अण्णांनी प्रवीणजी बोलस तोपर्यंत, लक्ष्मण अण्णा बोलस तोपर्यंत कमी बोलणं किती फायदेशीर आहे हे सांगितले, त्यामुळे मी जास्त बोलणार नाही. आज आपले लाडके सुनील तात्यांचा वाढदिवस आहे. खरं तर काही माणसं पदांमुळे मोठी होतात आणि काही पदं माणसांमुळे मोठी होतात. कुठंतरी आडगळीत पडलेला एखादा माणूस त्याच्या नशिबानं पद मिळतं आणि मग तो मोठा होतो. पण एखादा कर्तृत्ववान माणूस ज्या वेळेला त्या पदावर जाऊन बसतो त्यावेळेला त्या पदाची उंची वाढवतो. म्हणजे काही वेळा असं होतं की माणसांची उंची वाढवण्याचं काम पुरस्कार करत असतात, पण अत्यंत कमी वेळा त्या पुरस्काराची उंची वाढवण्याचं काम माणसं करत असतात. सुनील तात्या हे कॅटेगरी क्रमांक 2 मधलं व्यक्तिमत्व आहे.
1959 साली 60 साली जिल्हा परिषदेची स्थापना झाली आणि या घडीपर्यंत अनेक शिक्षण सभापती त्या खुर्चीवर जाऊन बसले. पण सुनील तात्या म्हटलं की शिक्षण सभापती आणि शिक्षण सभापती म्हटलं की सुनील तात्या, हे जे सूत्र निर्माण झालं ते तात्यांच्या कर्तृत्वाने निर्माण झालं. काही माणसं काही काळापुरती पदावर राहतात, त्या पदावर असेपर्यंत जनतेची सेवा करतात, काम करतात आणि पदावरून गेल्यानंतर कालबाह्य होतात, बेदखल होतात. पण पद जाऊनही राजकारणाच्या केंद्रीभूत असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे सुनील तात्या काटकर आहे. अनेक वर्षापासून सन 2002च्या दरम्यान तात्यांची सभापती पदाची निवड झाली, त्याच्यानंतर अनेक लोक आली गेली, पण तात्यांचं कर्तृत्व, तात्यांचं समाजातलं मिसळणं, तात्यांचं सामान्य माणसासाठीचा कष्ट, मेहनत ही वाखाणण्याजोगी आहे. अण्णा कुठल्याही पदावर नसताना लोकांच्या 100-200 माणसांची रोज वर्दळ घरामध्ये होऊन त्या 100-200 माणसांची कामं झालेला एकमेव सातारा जिल्ह्यातला नेता म्हणजे सुनील तात्या काटकर आहे. मी नावं सांगणार नाही, पण एवढ्या 2 वर्षात प्रवीणजी तुम्हाला उदाहरण सांगतो. जे काम त्या त्या तिथल्या तिथल्या आमदाराकडनं होत नाही का नाही, ते काम आपल्या तात्यांकडे येतं आणि माणसं म्हणतात तात्या ह्या आमदाराकडे गेलो काम नाही झालं, तुमच्या फोननं काम होणार आहे. तात्यांचा फोन हा महाराजांचा फोन मानला जातो. हा विश्वास निर्माण करण्याचं काम आदरणीय सुनील तात्यांनी निर्माण केलेलं आहे. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत, तर संबंध हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे थेट वंशज आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले संपूर्ण महाराष्ट्रभर वलय असलेला, गारुड असलेला नेता. आणि या नेत्यांपाशी अनेक लोक आली वकील साहेब आणि अनेक कालबाह्य झाली, पण महाराजांच्या सुरुवातीच्या राजकारणापासून आजपर्यंत महाराजांच्या बरोबर अत्यंत निष्ठेनं, प्रामाणिकपणे आणि केंद्रीभूत काम करणारा नेता सुनील तात्यांच्या रूपाने आपल्याला मिळालाय. अण्णा, सुनील तात्यांना वाढदिवसाच्या आपण शुभेच्छा देतोय. त्या शुभेच्छांमध्ये सगळ्यात महत्वाची जर शुभेच्छा अण्णा काय असेल माहितीये का लक्ष्मणाबा, तात्यांना अपेक्षित असलेलं जे यश आहे तुमच्या माझ्या सगळ्यांच्या डोक्यातलं, ते यश ढाणे बापू तात्यांना एवढ्या महिन्याभरात मिळावं असं मी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. माणसांच्या उंच्या दुरून डोंगर साजरा असं म्हणलं, माणसांच्या उंच्या माणसांच्या बरोबर राहिल्यानं कधी कळत नाही. आपला माणूस किती उंच आहे हे जर पाहायचं असेल ना तर थोडं लांब जावं लागतं आणि लांब गेल्यानंतर त्या माणसाची उंची कळते. आपण सर्वजण तात्यांच्या जवळचे आहे, त्यामुळे तात्यांच्या उंचीची आपल्याला माहिती कमी आहे. मी एक कार्यकर्ता असा आहे की तात्यांच्या जवळ पण होतो, तात्यांच्या लांब पण होतो. त्यामुळे तात्यांची खरी उंची सातारा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काय आहे ते मला माहीत आहे. मी आज या निमित्ताने एवढंच बोलतो. अण्णांनी मला सांगितलं की ही मुलं यांना काही देणं घेणं नसतं, बौद्धिक वगैरे ह्या मुलांचं अपसामान्य असतं, यांच्या पुढे आपल्या नेत्याचं गुणगान गाण्यात काय मजा नाही. पण आज जर आपण तात्यांबद्दल बोललो नाही तर आजचा दिवस काय उपयोगाचा नाही. मी आदरणीय तात्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
सर्व कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलेलं आहे. मी या विषयावर फारसं काही बोलणार नाही. तात्या ही या जिल्ह्याची, महाराष्ट्राची आणि सातारा जिल्ह्याची एक शक्ती आहे, व्यक्ती नसून ती शक्ती आहे. भविष्यकाळात त्यांना आत्ता सांगितल्याप्रमाणे पदोपदी उन्नती मिळावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं आणि सातारा तालुक्यातील सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांच्या वतीनं तात्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छत्रपती.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
लाडक्या मामाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा वाढदिवसाच्या.
सुनील तात्या काटकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज वेगवेगळ्या तात्यांचे मित्रमंडळच्या वतीनं आज दिवस.
एकमेव जे काय व्यक्तिमत्व असतं ते म्हणजे आदरणीय सुनील तात्या काटकर. आदरणीय माननीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीनं एकमेकाला कुणाचीही कसलीही अडचण असली तरी 24 आवर्स त्यांचे दरवाजे, त्यांचा फोन हा चालू असतो. असं हे व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस आहे.
एक सांगायला पण आनंद वाटतो की असणारं हे व्यक्तिमत्व आज स्वतःचा वाढदिवस साजरा करण्यासाठी इथं उपस्थित नाही, पण त्यांच्या वतीनं आम्ही सर्व मित्रमंडळी उदयनराजे मित्रसमूह आणि सुनील काटकर मित्रसमूह यांच्या वतीनं आज तुमच्याबरोबर हा वाढदिवस साजरा करतोय. निश्चित स्वरूपानं तात्यांचं सुद्धा मॅडम आपल्या या संस्थेला किंवा असणाऱ्या या उपस्थितांना अडचणी दूर करण्यासाठीचा निश्चित प्रयत्न करत राहतील, राहिले पण असतील. यापुढे जर काय तसे कधीही अडचणी आल्या तर आमच्या राजेंद्र बर्गे पाटील आणि आमचे भाचे राहुल काळंगे यांच्यामार्फत तुम्ही कधीही सांगितलं तर निश्चितप्रमाणे आमचे इथं गुरुवारी आहेत आदरणीय अण्णा शरद काटकर अण्णा, ज्येष्ठ पत्रकार, तसेच सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावरील कुठल्याही माणसाला आपल्या संदर्भातल्या असणाऱ्या अडचणी जरी तुम्ही कथन केल्या किंवा सांगितल्या किंवा इथं उपस्थित असणाऱ्या सर्वांना तर निश्चित स्वरूपानं त्या अडचणी दूर होतील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांच्या चांगलं सहकार्य करणाऱ्या व्यक्तिमत्वाचा आज वाढदिवस असल्यामुळं त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता सगळे बोलताय है नाही? नमस्ते. बेस्ट, छान वाटलं. खरं माहेर या संस्थेत आल्यानंतर राजाभाऊ खूप आनंद म्हणता येणार नाही, परंतु आपल्या भगिनींशी आपल्याला थोडा संपर्क किंवा एकमेकशी चर्चा करता येते. आज वाढदिवस कोणाचा माहिती आहे का? नसेल माहिती सांगतो तुम्हाला. इथं फोटो आहेत बघा. तुमच्याकडे राहुल सर येतात का? राहुल आमचा भाचा आहे. त्याचबरोबर राजेंद्र बर्गे असतात, है की नाही? म्हणजे ज्या ठिकाणी बाहेर संस्थेमध्ये ज्या ज्या अडचणी असतील त्या अडचणीला तात्यांच्या मार्गदर्शनाखाली ही दोन मंडळी तुम्हाला सहकार्य करत असतात. चांगल्या पद्धतीनं व्हावा म्हणून सातत्यानं प्रयत्न करत असतोय. खरं आपण सगळे तात्यांच्यावरती प्रेम करणारे मंडळी आहोत. या संस्थेमध्ये खरं काम करणाऱ्या ज्या आमच्या भगिनी आहेत, ज्या यांना मार्गदर्शन करतायत, त्यांचं खऱ्या अर्थानं ताई कौतुक केलं पाहिजे. कारण कसं असतंय, आता आम्ही एहसास मतिमंद शाळेमध्ये गेलो होतो, त्यांना आता स्पेशल चाइल्ड म्हणून बोललं जातं, बरोबर ना? तसं आपल्याकडे ज्या काही स्त्रिया आहेत, मुली आहेत, यांचं संगोपन किंवा त्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करण्याचं काम तुम्ही खरं करताय, हे तुमचं कौतुक आहे. आणि त्यानंतर कारण कसं असतं, चांगल्या मुलांना किंवा माणसांना हँडल करणं खूप सोपं असतं, परंतु विशेष लोकांना हँडल करणं खूप अवघड असतं. आता हे सगळं चित्रीकरण करण्याचं काम आमच्या RD Bhosale साहेब या ठिकाणी करतायत. दरवर्षी तात्यांचा वाढदिवस अत्यंत उत्साहामध्ये होतो, परंतु आज आपण जर पाहिलं अण्णा, वाढदिवस आपण अनेकांचे पाहतो, मग डॉल्बी लावला जातो, गाणी, नाच वगैरे, आणि तरुणांची एक वेगळ्या पद्धतीची दिशा त्या ठिकाणी तरुणांना दिली जाते. परंतु तात्यांचा वाढदिवस आमच्या खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजसाहेब हे यांच्या नेतृत्वाखाली जी काम करणारी सगळी मंडळी आहेत, ही सगळी मंडळी कुठेतरी वाढदिवसाला वेगळं वळण देण्यापेक्षा एका समाजामध्ये विशिष्ट स्तरामध्ये काम करणाऱ्या संस्थेमध्ये जावं आणि त्यांच्यामध्ये काम करावं असा ह्याला आपल्याला बाळासाहेब खरातांच्या माध्यमातून आज या ठिकाणी जे काही भोजनाचं मिष्टान्न दिलेलं आहे, खरं त्यांनाही मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत. आणि खरं आता तुम्ही माझं ऐकण्यामध्ये तुम्हाला किती रस आहे, इंटरेस्ट आहे मला माहीत नाही, परंतु तुम्ही ज्या संस्थेमध्ये आज इथं आहात, कारण आज आपण पाहतो की बऱ्याचशा वयोवृद्ध महिला आहेत, काही तरुण मुलीसुद्धा आहेत, बरोबर ना? परंतु या ठिकाणी या संस्थेमध्ये तुम्ही राहताय, या संस्थेमध्ये राहिल्यानंतर तुमच्या आयुष्याला एक वेगळ्या पद्धतीचा आनंद मिळावा यासाठी माहेर नाव पण देताना संस्थेला अत्यंत चांगलं दिलं आहे, कारण माहेराची ओढ प्रत्येक स्त्रीला असते आणि माहेरात गेल्यानंतर मला तिथं गेल्यानंतर बरं वाटणार आहे. त्यामुळे या संस्थेमध्ये आल्यानंतर तुम्ही मंडळी जी आहेत, ज्या भगिनी ताई तुम्ही काम करताय, खरंच म्हणजे तुमच्या बाबतीत बोलणं म्हणजे खूप किती बोलावं आणि किती आहे, परंतु सुनील तात्या काटकर एकमेव सातारा जिल्ह्यातला नव्हे तर महाराष्ट्रामधला एक असा नेताच म्हटलं पाहिजे, कारण त्या छत्रपती उदयन महाराजांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना कुठल्याही कार्यकर्त्याचा वाढदिवस असते, कुठल्या कार्यकर्त्या घरी अडचण असते, कोणाचं लग्न असते, कोणाचं सुखाचा कार्यक्रम असतो, कोणाचा दुःखाचा कार्यक्रम असो, महाराजांची अनुपस्थिती जिथं असेल तिथं सुनील तात्या 100% जाणार आणि त्या ठिकाणी महाराज झालेले आहेत आणि त्यामुळं त्या ठिकाणी महाराजांची उपस्थिती तिथं पूर्णपणे त्यांच्यामुळं दिसून येते. असा हा कार्यकर्ता. आणि सुनील तात्या एक असा कार्यकर्ता आहे बरं का रवी दादा, की म्हणजे आपण काय म्हणतो की जसं सोनं हे आगीतून तापून सुलाखून निघाल्यानंतर जसं त्याला झळा येते, तसा तात्यावरती अनेक आघात झाले आहेत आणि तरीसुद्धा आपण सगळ्या मंडळींनी त्यांची कधी साथ सोडलेली नाही. आपण दाजी सगळे मंडळी तात्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिले. आणि तात्या एक असा माणूस आहे, तुम्हाला सगळ्यांना टेलर माहिती आहे, टेलर काय करतो, कापड फाडतो, बरोबर ना, आणि पायाखाली कैची ठेवतो आणि सुईनं परत शिवतो आणि सुई डोक्यामध्ये ठेवतो, म्हणजे पगडी असती त्यात अडकवतो. तात्याला फाडणारा माणूस हा तात्या पायाखाली घेतो आणि शिवणाऱ्या माणसाला तात्या डोक्यात ठेवतो. अशा पद्धतीचा नेता आपल्या सगळ्यांना लागलेला आहे आणि त्यामुळं तात्यावरती प्रेम करणारी मंडळी ही प्रचंड आहे. आज तसं पाहिलं की तर कोण कोणाच्या वाढदिवसाला जायला एवढं मोकळं नाही, परंतु तात्यांनी सातारा जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील कुठल्याही व्यक्तीची कसलीही अडचण असली तरी अत्यंत चांगल्या पद्धतीचं सोडवण्याचं काम आदरणीय सुनील तात्या काटकर यांच्या माध्यमातून मगाशी ऐसासमध्ये कुणीतरी सांगितलं की तात्यांच्या बाबतीत शिक्षण आणि अर्थ समितीचे सभापतीचं कुणाचं नाव घेतलं तर तात्याचंच नाव लोकांना आठवतंय. आणि त्यानंतर 11-11 वर्ष काय काय लोकांनी सभापती पद भूषवले आहेत. ती काय वाईट माणसं नाही, चांगलीच आहेत, परंतु तात्याचं काम बरोबर ना, राजे अनेक होऊन गेले हो, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर अंगामध्ये आपल्या रक्त उसळतं. तसं तात्यानं वेगळ्या पद्धतीचं काम केल्यामुळं आज समाजामध्ये तात्यांचं नाव एक आदरानं घेतलं जातं. आज माहेर या संस्थेमध्ये येण्याचा योग आला. तात्यांचा वाढदिवस तुमच्या भगिनींच्यामध्ये साजरा होतोय, याचा विशेष आनंद वाटतोय. खरं तात्या स्वतः जर या वाढदिवसाला असते तर आणखीन आनंद झाला असता, पण काय हरकत नाही. तात्या काही काही कामानिमित्त बाहेरगावी जरी गेले असले तरी त्यांच्या मित्रसमूहाच्या वतीनं तात्यांसाठी जे काही समाजामध्ये अडचणीमध्ये रजले गजले लोक आहेत यांच्यापर्यंत पोचण्याचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं केलं आहे आणि त्यामुळं तात्यांचा वाढदिवस हा आगळावेगळा पद्धतीनं साजरा होतोय, याचा विशेष आनंद वाटतोय. खरं तुमच्या सगळ्यांच्या तात्यांना शुभेच्छा आहेत. तात्यांना दीर्घायुष्य मिळावं आणि तात्यांच्या आयुष्यामध्ये ज्या काही आशा आकांक्षा अपेक्षा असतील ह्या परमेश्वरानं पूर्ण कराव्यात आणि लवकरच त्यांची गोड बातमी आपल्या सगळ्यांना मिळावी अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
अंगाराचं बोर्ड नाही होय तुला दिसला.
करा थोडंसं काय काय.
बाळासाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे विश्वास सहकारी आमचे मित्र सुनील तात्या काटकर यांचा आज वाढदिवस आहे आणि आजच्या या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत आणि आज आपल्या मातोश्री आश्रमला सुद्धा आपण अन्नदानाचा वाटप केलेला आहे. तर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक भागवत सरांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतोय. त्याचबरोबर जाधव.
सर्वांचं दैवत श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले महाराज साहेब यांचे अत्यंत निकटवर्तीय व ज्यांचं संपूर्ण जिल्हाच नाही तर महाराष्ट्रभर उदयनराजेंची सावली म्हणून ख्याती आहे, असे आमचे लाडके मार्गदर्शक सुनील तात्या काटकर यांचा आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी आमचे मार्गदर्शक शरद अण्णा काटकर असतील, RY sir असतील, ॲडव्होकेट शरद दाजे आहेत, राजेंद्र बर्गे आहेत, अक्षय पवार त्यानंतर राहिलेत कार्यक्रमाला. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे तात्यांचा वाढदिवस हा समाज उपयोगी दरवर्षीप्रमाणे असतो. तसेच आपल्या संस्थेला सुद्धा यावेळेस त्यांच्या माध्यमातून तात्यांचा मित्रपरिवाराच्या माध्यमातून आज अन्न दान वाटप केलं गेलं. तर या प्रसंगी सर्वजण उपस्थित राहिलेत, त्याबद्दल मी सर्वांचं आभार मानतो व पुढील मनोगत.
उपस्थित असणारे ज्येष्ठ नागरिक असतील, माता भगिनी असतील, तर आता तुमची वेळ आरामाची असणार आहे, बरोबर ना? पण तरीसुद्धा तुम्हाला खरं आम्ही थोडा त्रास दिला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु काय झालं, सकाळपासून तुम्ही दोघं इथं नियोजन करताय ना, सकाळपासून एवढे कार्यक्रम होते, ते कार्यक्रम उरकून झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करून तुम्हाला पाहिल्यानंतर तुमचा आशीर्वाद घ्यावा एवढ्यासाठी फक्त उभा आहे. सुनील तात्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सगळी मंडळी इथं आलोय, आता कोणाचा नामोल्लेख करत नाही. आपल्या सर्वांच्या वतीनं तात्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांचे आभार मानून कार्यक्रम संपवतो.
खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक आणि सतत सावलीसारखे वा वा त्यांच्याबरोबर राहणारे जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती सुनील तात्या काटकर यांचा वाढदिवसानिमित्त आज या बालसुधारगृहात वाढदिवसाचा कार्यक्रम विशाल कोळी यांच्या माध्यमातून करण्यात आला.
सुनील तात्या काटकर गेले 20-25 वर्षाच्या कालखंडात खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंच्या मार्गदर्शनाखाली ज्या पद्धतीनं मतदारसंघाचं नियोजन करतायत त्या पद्धतीनं जसं जसं यश येत गेलं त्याच पद्धतीनं त्यांची जे कार्यकर्त्यांची फळी आहे ते सातारा विधानसभा मतदारसंघात, लोकसभा मतदारसंघात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आज तात्यांचं नाव अतिशय चांगल्या पद्धतीनं घेतलं जातं. हे चांगलं वागण्याचं, चांगलं बोलण्याचं, मित्राला मित्र जोडण्याचं काम केलं जातं. गरीब श्रीमंत कुणीही जावो त्यांच्या कामाला नाही हा शब्द तात्यांच्या म्हणजे शब्दकोशात नाही. प्रत्येकाच्या कामासाठी झटणारं एक सर्वसामान्य कुटुंबातील आलेलं नेतृत्व. खरं तर तात्यांना परमेश्वरानं उदंड आयुष्य द्यावं, त्यांना पुढं चांगल्या संध्या मिळत जावं, एवढ्याच परमेश्वराला आम्ही सर्व तात्याप्रेमींच्या वतीनं, उदयनराजे भोसले समर्थकांच्या वतीनं आम्ही शुभेच्छा देतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.